महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. परभणीवरून तब्बल 450 किलोमीटर प्रवास करून परभणीवरून जो मुंबईला पायी मोर्चा चाललेला आहे, त्या संदर्भात आज नाशिक या ठिकाणी पाथर्डी फाट्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर हा मोर्चा पोहोचलेला आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांचं काय म्हणणं आहे, रस्त्यात त्यांचे अनुभव कसे आहे आणि पुढचा प्रवास त्यांचा कसा असणार आहे. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव आशिष विजय वाकोडे, हे या मोर्चाचं नेतृत्व करत आहे. आणि
आपण किती दिवसापासून निघालेले आहात?
आज आमचा 22वा दिवस आहे. रोज आम्ही 20 किलोमीटर, 25 किलोमीटर असं करत करत आज नाशिक या शहरामध्ये आलो. आणि 17 तारखेला जी आम्ही हा मोर्चा काढला होता, 10 डिसेंबरला परभणी संविधानाची विटंबना झाल्यानंतर जे काय घडलं त्यात पोलीसवाल्यांनी बौद्ध समाजावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अत्याचार केलेला आहे. आमच्या महिलांना घरात घुसून मारलेलं आहे, आमच्या लहान लहान मुलींना मारलंय, आमच्या गाड्या ज्यांच्यावर बाबासाहेबाचे फोटो आहेत त्या गाड्या फोडण्याचं काम या जातीवादी पोलीसवाल्यांनी केलेलं आहे. या त्यांच्या मारण्यामध्ये आमचा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी हा MCR मध्ये मृत्यू पावलेला आहे आणि विजय वाकोडे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते त्यांना सुद्धा पोलीसवाल्यांनी प्रेशराईज करून त्यांचा सुद्धा मृत्यू त्यांच्यामुळे झालेला आहे. आम्ही 32 दिवस परभणीमध्ये बसून न्याय मागितला, एकही अधिकारी आमच्याकडे आला नाही. त्यामुळे आम्ही पायी पायी न्याय मागण्यासाठी मुंबईच्या मंत्रालयावर निघालो आहोत.
तुम्ही आज 32 दिवसापासून प्रवास करत आहात, प्रशासनाकडून कोणीही तुम्हाला भेटायला आला नाही किंवा तुमच्या मागण्या विचारायला आलेला नाही का?
प्रशासनातला कोणताच मंत्री आला नाही, पण पोलीस प्रशासनातून लोक यायलेत. पण त्यांचं काय म्हणणं आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत 12 पोलीसवाले सस्पेंड करायचे, एक अन दोन करून आम्हाला चालणार नाही. आम्ही काय 350-400 किलोमीटर दोन कर्मचारी सस्पेंड करण्यासाठी आलो नाहीत.
जे माजुरे पोलीसवाले, ज्यांच्यामुळं आमच्या सोमनाथचा मृत्यू झालाय, ज्यांनी आमच्या महिलाच्या अंगावर उभा राहून त्यांच्या मारले, आमच्या मुलींचे केस धरून मारलेले, आमच्या ओली बाळाची असलेली 1 महिन्याची बाई तिच्या पोटात लात घालण्याचं जे काम केलेलं आहे, ते सगळे पोलीसवाले जोपर्यंत रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस होत नाहीत तोपर्यंत हा लॉंग मार्च थांबणार नाही. मुंबईला जाम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ओके, तुमच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत सर्वच्या सर्व मागण्या या मोर्चेकऱ्यांच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च थांबणार नाहीये. आणि सर, मला अजून एक विचारायचं होतं, तुम्ही आज परभणीहून किती लोक निघाले होते?
आम्ही परभणीहून निघत असताना 10,000 लोक आम्ही निघालेलो होतो. आम्ही औरंगाबाद पर्यंत आमचा माप तेवढाच होता, पुढे काही कमी झाला. पण आज मला अभिमानानं सांगावं वाटतंय की नाशिक या बाले किल्ल्यामध्ये, भीमाच्या बाले किल्ल्यामध्ये आज आम्हाला नाशिककरांनी जे बळ दिलेलं आहे ते मुंबई नाही तर दिल्लीपर्यंत आम्ही न्याय मागण्यासाठी जाऊ शकतो. नाशिककरांचे मी आभार मानतो आणि त्यांना सगळ्यांना विनंती करतो की उद्या बुद्धलेणीपासून तर पुढचा मुक्काम जो आमचा असेल, नाशिककरांनी आमच्यासोबत सहभागी व्हावं आणि लॉंग मार्चची ताकद वाढवावी आणि 18 तारखेला मुंबईला येऊन मुंबई जाम करण्यासाठी आमच्यासोबत राहावं.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी कॅमेरामॅन विवेक बनकरसह मी जनार्दन गायकवाड, नाशिक.